हाय फ्रेंड्स, तर आज मी निघालेली आहे मार्केटला आणि माझ्या मुलींसाठी थोडेसे कपडे वगैरे वापरण्यासाठी घ्यायचे होते आणि ते आणण्यासाठी मी चालली आहे मी आणि मी चालतच जाणार आहे. आता निघाली आहे मी, रस्त्याने चालती आहे. वाहनांची गर्दी वगैरे भरपूर आहे. हा वाघोली आहे रस्ता बघा, कंप्लीट सारखं रोड वाहता राहतो, हायवे रोड आहे हा. आणि मी आता निघाली आहे कपड्याच्या दुकानामध्ये. मी आली आहे कपड्याच्या दुकानामध्ये, संतोषवाल्याचं दुकान आहे आणि निघाली आहे मी. थोडीशी खरेदी वगैरे करणार आहे मस्तपैकी, म्हणजे वापरण्यासाठीच घ्यायचेत मला, जास्त काही असे कुठं कार्यक्रमासाठी वगैरे नाही खरेदी करायची, घरी वापरण्यासाठी कपडे नव्हते म्हणून मी आलेली आहे. आणि तिथून मग मार्केटला थोडंसं जाता जाता भाजीपाला पण घेऊन जाणार आहे मी. हे बघा, हा मार्केट बघा किती मोठा मार्केट आहे. इथं ना थोडासा स्वस्त मिळतो भाजीपाला वगैरे मार्केटला आल्याच्या नंतर, आणि जवळ तिथं घरापाशी वगैरे म्हणलं ना महाग भेटतो थोडासा, 10-20 रुपयाने महाग असतो. त्याच्यामुळं जाता जाता थोड्याशा भाज्या आणि हे घेऊन जाणार आहे मी थोडीशी. बघा मार्केट बघू शकता तुम्ही, खूप मोठे, मी दाखवते तुम्हाला. बघा इथं हे कपडे वगैरे राहतात.
आई.
तो थोडीशी खरेदी करणार आहे. कपडे वगैरे नाही घ्यायचे, मी तिकडूनच घेऊन आले दुकानातून, फक्त दाखवते मी तुम्हाला. आता इथं कपड्याचं दुकान आहे, सगळं असतं ह्या मार्केटला, सगळं एका ठिकाणी मिळतं. पण इथं कपडे वगैरे सगळे एका साईडला कपडे असतात, एका साईडला मासे वगैरे असतात, एका साईडला चिकन सेंटर राहतं, म्हणजे सगळं थोडं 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 राहतं. एका साईडला भाजीपाला राहतो आणि मंगळवारी इथला मार्केट भरतो. हे बघा इथं फ्रूट्स वगैरे सगळे आहेत, फ्रूट्स बघू शकता तुम्ही. फ्रूट्स इकडं रोडला पण भाजीपाला, इथं रोडला पण पाहू शकता तुम्ही. आणि गर्दी पण भयानक गर्दी असते बरं का, रस्त्याने चालता येत नाही एवढी गर्दी असते. आज तरी एवढी संडे आहेच त्याच्यामुळं गर्दी नाही आहे, परंतु मंगळवारी तर खूप गर्दी असते, पाय ठेवायला पण जागा नसते या बाजारामध्ये. आणि कांदे पण भयानक महाग झालेले आहेत, जवळपास 70च्या रेटमध्ये आहे, 70-80च्या रेटमध्ये. मेथी वगैरे, कोथिंबीर स्वस्त झालेली आहे, कोथिंबीर 10 रुपयालाच आहे आता सध्या. पाहू शकता बघा आज पण किती गर्दी आहे, तरी कमीच आहे. इथून कांदे घेतले मी, कांदे बघून आहेत छोटे मोठे. मी निघाली आहे घरी आणि मी एक मेथी, एक पालकाची पेंडी आणि कोबी, केळी वगैरे जास्त नाही आणलं, आणि कांदे आणले 2 किलो, जास्त नाही आणले काही, थोडंफार. कोबी मला प्रचंड आवडला होता, एवढं पांढरा शुभ्र आणि मस्त होता ना. आणि जाता जाता एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.